जय शिवराय. गिरणी कामगार व वारस यांना मी आज आवाहन करू इच्छितो, तुमच्या पालकांनी, वडिलांनी फार मेहनतीने ही मुंबई उभी केलेली आहे. प्रथम कामगार हा मान गिरणी कामगाराचाच आहे. गिरणी आज मुंबई एवढी जी डेव्हलप झाली ते गिरणी कामगारांमुळेच. त्यांचे तुम्ही आपण वारसदार आहात. आता मी एक स्वतः गिरणी कामगार. विचार करा, माझे आजोबा आजी, माझे आजोबा सोराब मिल म्हणजे रुबी मिलला कामाला होते. माझी आजी कोहिनूर मिल 3 नंबर शिवाजी पार्कला कामाला होते. माझे वडील कोहिनूर मिल नंबर 2 इथं काम केलं ते. मी त्या मिलमध्ये पण, कोहिनूर मिल नंबर 2मध्ये पण मी काम केलं. संपानंतर मी पिरामलला काम केलं, पिरामल मिलला, लोअर परळला. तर हा असा पिढीजात असा चालू चालू झालेला धंदा आहे गिरणी कामगार. असा तो गिरणी कामगार मुंबईत तो वसला, त्यांची वसाहत वाढली, 2.5 लाख गिरणी कामगार झाला. 62 गिरण्या एकूण 62 गिरण्या, आणि शासनाने त्या ब्रिटिशांनी दिलेल्या. ब्रिटिशांनी त्यांना उद्योजकांना भाडेतत्वावर दिल्या, 1 रुपया एकर. तुम्ही या जागेचा वापर करायचा आणि मुंबईतल्या नागरिकांना कामधंदा द्यायचा, एवढंच. त्यांच्या नावावर केलेलं नाही, मालकीच्या नाहीत, त्यांच्या नावावर केलेलं नाही. आणि त्यावेळेला हा गिरणी कामगारांना म्हणजे जास्त जास्त पगारवाला कामगार म्हणजे गिरणी कामगार. गिरणी कामगार त्याला, गिरणी कामगाराला बऱ्यापैकी पगार होता, खाऊन पिऊन सुखी होते सगळे जाती धर्माचे लोक. त्यात आपल्या महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील, UPमधील हिंदी भाषिक, मुसलमान, बडोद्याचे, आपल्या बडोद्याचे गुजराती, आंध्र प्रदेश, मद्रास इथले सर्व कामगार होते आणि गुण्या गोविंदाने काम करायचे सगळे एकत्र राहून.
एक 1853ला गिरणी चालू झाली, तेव्हापासून 1947पर्यंत ब्रिटिशांचं राज्य होतं, ब्रिटिशांनी राज्य केलं. त्यावेळेला ब्रिटिशांनी गिरणी कामगारांना व्यवस्थित सांभाळलं, त्यांना राहायला घर दिलं, गिरणी कामगारांना रेशनिंग दिलं गिरणीच्या आवारात, त्यासाठी इंधन दिलं, रॉकेल स्वरूपात इंधन दिलं, चांगलं म्हणजे सांभाळलं, व्यवस्थितरित्या सांभाळलं. याहीपेक्षा ज्या महिला कामगार होत्या त्यांना जी लहान बाळं होती, 5-6 वर्षाची, 1.5 वर्षाची, 2 वर्षाची, ते 4 वर्षापर्यंत त्यांना गिरणीच्या आवारात, बघा किती सोय केली ती ब्रिटिशांनी, गिरणीच्या आवारात पाळणाघर ठेवलेलं हा नियम होता. हे नियम घालून दिलेले, कामगार विमा योजना चालू करून दिली, औषध पाणी मिळायचं, मिलमध्ये पण दवाखाना होता, बाहेर पण तो आपण डॉक्टरकडे नोंद करून आपल्याला औषध पाणी मिळत होते, त्यासाठी हॉस्पिटल होते. हे सगळं ब्रिटिशांनी केले. अशा प्रकारे ब्रिटिशांनी व्यवस्थितरित्या गिरणी कामगारांना सांभाळलं, त्यांचं आरोग्य जपलं, त्यांना चांगले पक्की घरं बांधून दिली. इकडे इकडे रस्त्यावर राहायची, त्यांची मुलं आजारी पडायची, साथीचे रोग व्हायचे, म्हणून 3-3 4-4 माळ्याच्या बिल्डिंग बांधून दिल्या गिरणी कामगारांसाठी. 80-90 वर्ष ब्रिटिशांनी सांभाळलं गिरणी कामगारांना आणि 30 वर्ष आपल्या महाराष्ट्र शासनाला सांभाळता आलं नाही गिरणी कामगारांना. केवढी घोर निराशा करून टाकली. गिरणी मालकांची संगनमत करून नको नको ते धंदे केले, नको नको ते करून बसले. त्यांच्याशी संगनमत करून गिरण्यांच्या जमीन विकल्या, भाडेतत्वावर दिलेल्या गिरण्यांच्या जमीन विकल्या आणि त्याच्यावर आता गिरणी कामगारांच्या प्रथम पोटावर पाय दिला आणि नंतर छाताडावर एवढे मोठमोठे मॉल उभे केले त्यांनी. 40-40 50-50 माळ्याच्या जे मुंबईत इमारती दिसत आहेत त्या गिरणी कामगारांच्या छाताडावर पाय देऊन उभे राहिले केलेले आहेत. का गिरणी कामगार आणि त्याचा वारसदार का गप्प बसतोय? 1960ला महाराष्ट्र, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत 105 हुतात्मे मुंबईने दिले, त्यातले बहुसंख्य 99%, 98-99% हुतात्मे हे गिरणी कामगार होते. म्हणून आज मुंबई स्वतंत्र झालेली आहे, नाहीतर ते गुजरातलाच नेत होत, गुजरातलाच जोडली असती. असं असताना एवढा मराठी माणूस गिरणी कामगार धाडसी असताना आता कसा असा थंड बसलाय? अन्याय का सहन करतोय? का पेटून उठत नाही? का जाब विचारत नाही सरकारला? अरे ज्या गिरणी कामगारांनी डांगे, कॉम्रेड डांगेच्या वेळेला संप केला आणि लाखोचे मोर्चे काढले, डॉक्टर दत्ता सामंतनी संप केला त्यावेळेला लाखोंचे मोर्चे निघालेले. मग आता गिरणी कामगार वारस गेले कुठे? अरे त्यांचीच तुम्ही रक्त आहे ना, त्यांचीच मुलं आहेत ना तुम्ही. आपल्या न्याय हक्कासाठी आपण का नाही पुढे येत? आता आमचं झालं, आमचं वय झालंय आता. हा सगळा लढा गिरणी कामगारांच्या वारसाने पुढे न्यायचा. आज मुंबईत तुम्ही घर घेऊ शकता का? आहे का ताकद गिरणी कामगारांच्या वारसात? हे सगळीकडे विखुरलेले आहेत. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कराड, सातारा, कोल्हापूर, सांगली इकडे जे विखुरलेले आहेत ते का नाही येत? अरे तुमच्या हातात आज चांगलं माध्यम मिळालेलं आहे, यूट्यूब आहे, इंटरनेट आहे, ह्याच्यावरून सर्वांनी एकत्र येऊन प्रखर आंदोलन उभं केलं पाहिजे, तरच हा प्रश्न सुटेल. जिंकू किंवा मरू, बस ह्याच न्यायाने पुढे आलं पाहिजे. हाच ध्यास घेऊन पुढे मिळवणारच. आज 40 वर्ष संघर्ष केलाय, 40 वर्ष उपोषणाला 40 दिवस उपोषणाला बसायचं आणि हा प्रश्न तडीस लावायचा. झोपडी आंदोलन घ्यायचं. परप्रांतीयांना तुम्ही झोपड्या देताय, फुटपाथरीवरून राहणार आहे ना. ज्या गिरणी कामगारांनी मुंबई घडवली त्यांना तुम्ही असे बाहेर टाकताय, त्यांना तुम्ही विचारनिसे झाले. आणि काल परवा आलेले परप्रांतीय फुटपाथवर झोपड्या बांधून राहायचे, त्यांना तुम्ही घर देताय. गिरणी कामगारांना का नाही देत? गिरणी कामगारांच्या जमिनी वरच गिरणी कामगारांना घरं दिली पाहिजे आणि ती देखील मोफत. गिरणी मालकांना तुम्ही का सोडताय? शासनाला अशी विनंती आहे, गिरणी कामगारांना तुम्ही का पाठीशी घालताय? गिरणी मालकांना व केंद्र सरकारला. केंद्र सरकारने टॅक्स वसूल केलाय, महाराष्ट्र शासनाने टॅक्स वसूल केलाय एवढी वर्ष, त्यांचा पण वाटा पाहिजे. आज मोठमोठ्या इमारती झाल्या, तिथला GST जातोय, मिळतोय शासनाला व केंद्र सरकारला. त्यांचं योगदान का नाही? का केंद्र सरकार म्हणत नाही की सर्वांनाच गिरणी कामगारांना मुंबईतून हद्दपार करायचं आहे? हे नेते केवळ नुसते आपापली पोळी भाजून घेणारे. किती संघटना झाल्या? 12-13 संघटना. त्या संघटनांच्या मागे लागायचं नाही. गिरणी कामगार व वारस यांनीच पुढे यायचंय व हा अंतिम लढा चालू केला पाहिजे. आज आम्ही 30-40% आहोत गिरणी कामगार, तोपर्यंतच हे झालं पाहिजे. सगळ्या वारसांनी इंटरनेटच्या माध्यमातून सर्वांशी, सर्व गिरणी कामगार वारसांशी संपर्क साधून पुढील दिशा ठरवावी. नेत्यांवर विश्वास ठेवायचा नाही, आपणच पुढे यायचे. सर्वानुमते एक डेट ठरवायची, त्या तारखेला एकत्रित यायचं, तरच हा प्रश्न सुटणार आहे. नाहीतर आणखी 50 वर्ष पण हा प्रश्न सुटणार नाही. सरकार असंच आश्वासनं देत राहील, पुढं हा न्याय हक्काचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. घर, मुंबईत घर हे न्याय हक्काचं आहे. मी सांगितलेल्याप्रमाणे आजी आजोबा मिल कामगार होते, वडील मिल कामगार, मी मिल कामगार होतो. ब्रिटिश सरकारने व्यवस्थित सांभाळलं सगळं मिल गिरणी कामगार, त्यांचं कुटुंब सगळं सांभाळलं. आज ते ब्रिटिश सरकार असतं तर आज पेन्शनचा पण प्रश्न सुटला असता, पेन्शन पण मिळाली असते आम्हाला. आज मला फक्त 776 रुपये पेन्शन मिळते. 776, 776 किंवा 778 एवढीच पेन्शन मिळते. त्यात मी कसं माझा उदरनिर्वाह करायचा तुम्हीच सांगा. नाईलाज असतो म्हणायला लागते. जर का ब्रिटिश सरकार असतं तर मिल कामगारांचं फार भलं झालं असतं. पण हे आपलं महाराष्ट्र सरकार, ही नेते मंडळी गिरणी कामगारांसाठी काहीच करू शकलेलं नाही. आता हे महाराष्ट्र सरकारला चले जावची चळवळ चालू करायची का, हा प्रश्न विचारतोय मी. गिरणी कामगार वारसांना हा लढा तुम्हीच पुढे न्यायचा आहे. त्या काळात चांगला पगार होता. मी ज्या वेळेला कामाला होतो त्यावेळेला चांगला पगार होता, 4,500 5,500 रुपये पगार यायचा महागाई भत्त्याप्रमाणे. व्यवस्थित होतं, सगळे व्यवस्थित चालले, बोनस होता. आज जर का मिल गिरण्या चालू असते, माझा मुलगा कुठेतरी साताऱ्यात MIDCमध्ये काम करतोय, 15-20 हजार रुपये पगार घेतोय. आज जर का गिरण्या चालू असत्या, मी मुंबईत राहिलो असतो, मुंबईतच राहिलो असतो, तर त्याला आजच्या घडीला महागाई भत्त्यासहित आजच्या महागाईप्रमाणे त्याला 50 ते 60 हजार रुपये पगार मिळाला. म्हणजे केवढं नुकसान केलंय बघा या शासनाने, आपल्या नेत्यांनी केवढं नुकसान केलंय. उगाच म्हणत नाही मी, ब्रिटिश असते तर बरं झालं असतं, गिरणी कामगारांना न्याय मिळाला असता. इथे महाराष्ट्र शासन विचारत नाही, केंद्र शासन विचारत नाही. टॅक्स खायचा तो खाल्ला, कपड्यावर टॅक्स, हा कपडा गिरणी कामगारच बनवत होता, त्याच्यावरच हा देश उभा आहे. मुंबईची भरभराट झाले.
आता एक प्रखर आंदोलनच केलं पाहिजे. अंतिम लढा, करो या मरो. तरी सरकारला माझा इशारा अथवा विनंती आहे, हा जो गिरणी कामगार हा सामान्य माणूस हा लढा उभा करणार आहे, प्रखर लढा उभा करणार, जिंकू किंवा मरू याच ध्येयाने करणार आहे. मराठा आंदोलनाप्रमाणे ज्याप्रमाणे सरकारला त्रास झाला, ताप झाला, तसा होऊ नये अशी आमची इच्छा आहे. गिरणी कामगारांची, गिरणी कामगार वारसदारांची इच्छा आहे. त्यासाठी आत्ताच्या सरकारने याच्यावर निर्णय घ्यावा. गिरणी कामगारांच्या हक्काचा घरासंबंधी लवकरात लवकर निर्णय घेऊन गिरणी कामगारांना न्याय मिळवून द्यावा ही विनंती आहे. तरी सर्व गिरणी कामगारांनी व वारसांनी एकत्र येऊन पुढील दिशा ठरवावी आणि उग्र आंदोलन करायचे. एकच, जिंकू किंवा मरू, आमरण उपोषण आणि झोपडी आंदोलन. मुंबईतच झोपड्या बांधायच्या. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.